रामकृष्ण हरी ध्यास अभंगाचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण नवीन चालीतील नवीन महाशिवरात्र विशेष धडाकेबाज भजन घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल. कुठे कुठे जाऊ, कोणा कोणा सांगू, माझा महादेव दिसला का? कुठे कुठे जाऊ, कोणा कोणा सांगू, माझा महादेव दिसला का? माझा महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? माझा महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? कुठे कुठे जाऊ, कोणा कोणा सांगू, माझा महादेव दिसला का? कुठे कुठे जाऊ, कोणा कोणा सांगू, माझा महादेव दिसला का? माझा महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? माझा महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा, लाविले ते भस्म कपाळा. गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा, लाविले ते भस्म कपाळा. महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? माझा महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? माझा महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? कुठे कुठे जाऊ, कोणा कोणा सांगू, माझा महादेव दिसला का? कुठे कुठे जाऊ, कोणा कोणा सांगू, माझा महादेव दिसला का? माझा महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? माझा महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? हातात त्याच्या त्रिशूळ डमरू, पायामध्ये चांदीचा वाळू. हातात त्याच्या त्रिशूळ डमरू, पायामध्ये चांदीचा वाळू. माझा महादेव दिसला का? माझा महादेव दिसला का? माझा महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? माझा महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? कुठे कुठे जाऊ, कोणा कोणा सांगू, माझा महादेव दिसला का? कुठे कुठे जाऊ, कोणा कोणा सांगू, माझा महादेव दिसला का? माझा महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? माझा महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? डोईवर त्याच्या जटेचा भार, त्याच्यावर अर्धी चंद्राची कोर. डोईवर त्याच्या जटेचा भार, त्याच्यावर अर्धी चंद्राची कोर, माझा महादेव दिसला का? माझा महादेव दिसला का? माझा महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? माझा महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? कुठे कुठे जाऊ, कोणा कोणा सांगू, माझा महादेव दिसला का? कुठे कुठे जाऊ, कोणा कोणा सांगू, माझा महादेव दिसला का? माझा महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? माझा महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? माझा महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.